नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे 15 जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही. पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही, उगं घाबरू नका. काय होणार आहे, राज्यात पाऊस पडणार आहे, 20-22 जूनपर्यंत पाऊस पडणार आहे. आज या तालुक्यात पडणार आहे, उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त 15, 16 आणि 17 जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे, पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये 12 जून, 13 जून, 14 जून, 15 जून दरम्यान ओढे नाले वाहतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी वाहुनी पडणार आहे, मुसळधार, कुठं कुठं रिमझिम पडणार, कुठं पेंडवालता पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, विदर्भामध्ये आज म्हणजे 12 जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या 20 तारखेपर्यंत सुरू होणार आहे, म्हणून ही विदर्भ शेतकऱ्याची आनंदाची बातमी.